हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे चांदीचे कानातले, जे की सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. असं आपण नॉर्मली मोठे झुमके किंवा सोन्याचे कानातले असे लग्नामध्ये वगैरे घालतो. सोन्याच्या कानातल्यांमध्येही व्हरायटी आहेत, बट चांदीचे सध्या जास्त खूप ट्रेंडमध्ये आहे. तर आपण हेवी तर नॉर्मली घालतो, पण जेव्हा वेळ येते की आपल्याला रोज वापरायला डेली यूजसाठी काय घालायचं, किंवा मग जर ऑफिसला जाणाऱ्या मुली वगैरे असतील तर ऑफिसला जाताना रोज काय घालायचं असा आपला प्रश्न पडतो आपल्याला. तेव्हा नाजूक असे किंवा छोटे छोटे झुमके जरी असले तरी ते छोटेसे असे दागिने आपल्याला हवे असते. तर त्यातच आता चांदीमध्ये अशा भरपूर व्हरायटीज आलेल्या आहेत, ज्यांची डिझाईनही युनिक आहे आणि ते वजनाने खूप लाईट वेट असतात आणि दिसायलाही खूप छान. अशा या व्हरायटीज ज्या की तुम्ही कुर्ता पायजमा घालत असाल तर त्यावर यूज होतात, तुम्ही जीन्स घालत असाल तर जीन्सवर देखील जातात आणि जरी तुम्ही साडी घालत असाल तर साडीवर देखील हे इयरिंग्स खूप छान दिसतात. आणि आपण सोन्याचे तर नेहमीच घालतो, पण कधीतरी चांदीचे यूज करून बघायला काय हरकत आहे. हे खूप छान दिसतात आणि प्राईसच्या मानाने पण यांची रेंज खूप कमी असते. कमी म्हणजे ते 1000 रुपयाच्या आतमध्ये, काही तर 300-400 500 रुपयापर्यंत देखील तुम्हाला हे कानातले मिळू शकतात. आणि यामध्ये डिझाईन्सची व्हरायटी देखील खूप छान आहे, त्यामुळे तुम्ही यूज करू शकता. आणि इतकंच नाही की बायकांनी किंवा मुलींनी, तुम्ही लहान मुलींना देखील या इयरिंग्स यूज आपण त्यांच्या कानात सोन्याचे घालतोच की नाही, मग त्यात व्हरायटी म्हणून चांदीचे असे छोटे डिझाईनवाले कानातले घालायला काय हरकत आहे. त्यांनाही ते काहीतरी नवीन वाटेल आणि आपल्यालाही. तर अशा या युनिक डिझाईन तुम्हीही ट्राय करून बघा, तुम्हाला आवडल्या असतील तर नक्कीच ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.